मागुनिया शिव दीक्षा शिक्षा करिता बहुत. राम प्रधान चित्तग्रस्त म्हणती काय करावे आता. तो उगवला सुकृत मित्र घरासी आला पराशर सवे वेष्टी यांचा भार. अपर सूर्य तेजस्वी जो कृष्ण ते पायनाचा जाणीता त्रिकाळ ज्ञानी प्रतिसृष्टी केली जो वशिष्ठांचा नातू तत्वता राक्षसांना जेणे केले तेने मनुष्य वागती अपार. तैसेच पूर्वी होते रजनीचर ते पितृ जाळिले जेसन. करुनिया जनमी जन्मी प्रसन्न केले त्या मध्ये राहिले पराशरवादी पुलस्तीनी प्रार्थीले. मग वाचला रावणादी कवी रंजित तटायुक्त क्षण मात्रे प्रतिसृष्टी केली. विश्वामित्र ते पितृकैवारे पराशरवादी जप केले. ती सांगावी समूळ कथा तरी विस्तार होईला ग्रंथा याला गीतार्थ दोन्ही अर्थ बोलिले आता कळले पाहिजे निर्धारे. ऐसा महाराज पराशर यांचा नातू आहे. शुक्र योगींद्र धावती साष्टांग नमुनिया. घराशी आणि ते पोषण उपचारे पूजिती भाव चित्ती विशेष समस्त. रात्रंदिन ध्यान करी शिवांची नावडी वस्त्रभूषण अलंकार रुद्राक्ष भस्मधारीन सदा सदा भरवैला वैराग्यशील अणुमात्र वाचन न करीती कोणाची नावडे इंद्रिया भोगावरी नाही भर नावडे नावडे राजविलास अणुमात्र गजविजया समग्र रूढावे आवडे ना पुढे हे केशीराज्य करिता आम्हासी गूढ पडियेले चित्ती. मंग दोघे कुमार आणि वेले गुरुप्रती दाखविले भद्रसेना आणि गुरु पाहिले दृष्टी जैसे पित्र आणि शशी तैसे तेजस्वी उपमा तयाची नाही. नाही नाही कोठे शोधिता. यावर बोलिले शक्तिसुत म्हणे हे काय शिवभक्त याची पूर्वकथा समस्त ते की रे. काश्मीर देशातील उत्तम नंदीग्राम ग्रामी मृत्युभाषिणी स्वरूप ललिताकृत पाहुणिया तन्मय होऊनिया नृत तैसे उगवला पूर्णचंद्र सूर्य तुपे तेजस्वी छत्ररत्न खचित याच्या अपार पार नाही तिच्या रत्नमय दंडयुक्त चामरे जीवन सदा ढळत मणिमय पादुका रत्न खचित. जैसा उगवला चंद्र सूर्य तुपे ते विराजी छत्र रत्न खचित अपार नाही तिच्या रत्नमय दंडयुक्त चामरे चोरी सदा ढळत मणिमय पादुका रत्न खचित. चरणी जिच्या सर्वदा विचित्र आसने दिव्य सुवास हिरण्य रत्न पर्यंतम चंद्र प्रकार शयची अभिनव दिव्य भरणी संयुक्त. अंगी सु अंगी सुगंध राज विटा दोघ महिषी खिल्लारी वाजी गज बहुत दासदासी अपार घरी माता भाग्य सहोदर जिचे गायन एकदा किन्नर तटस्थ होती एक कोकिळा जिच्या नृत्याने कौशल्य देखून या सकळ अनुपमा डो डोलविती मान तिच्या भोग काम इच्छुक भूप भूम भूप सौभाग्य सहोदर वेश्या असून या पतिव्रता.
नेमिला जो पुरुष तत्वता त्याचा दिवस न सरता इंद्रासहित वश्य नव्हे. परम शिवभक्त विख्याळ दानशील बहुत सोमवार प्रदोष शिवरात्र करी नेमीसी अन्नछत्र सदा चालविले नित्य लक्ष त्रिदळे पूजा विधी करी नेमीसी अन्नछत्र सदा चालवित नित्य लक्ष त्रिदळे शिवपूजिती ब्रह्मणासी अद्भुत अभिषेक करविती शिवावर याचक म्हणी जे जे इच्छित तेथे महानंदा पुरविती कोट्या आकर्ण श्रवण अंत्यादरे. ऐसे भद्रसेन सावधान कुरकट मरकट पाळी जय प्रीती करुनिया गळा गळा करुनिया. एकी भद्रसेन सावधान कुरकट मरकट पाळियेले प्रीती करुनिया त्याच्या गळा रुद्राक्ष पूजितिया बांधुनिया नाचू शिकविले गोतुकिया फुले जिखा नृत्य तिथे शिवलिंग स्थापियेले. आव भक्ती, एकदा ती ब्लाऊज दे पोरीला, मी वाचू राहिले आता पलंगावर आहे ती. स्थापियेले सुंदर कुरकट मरकट त्यासमोर तेथेच बांधियेले प्रीती घरी. शिवलीला पुराण श्रवण ते ही एक ती दोघे जण सोचे मारेली म्हणा. सेवेची महानंदा करी गायन नृत्य करी शिवापुढे महानंदी त्यासी सोडून नृत्य करावी ते कौतुके करून त्याच्या गळा कंपाळी जाणार विभूती चर्चे आव दे माझी आणायला ती. स्वहस्ते व तिच्या संगीती कारण त्या सहित घडतसे शिवभजन असो तिचे सत्व पाहावाय लागू सदाशिव पातला सौदागार वेश धरियेला महानंदी सदनाला त्यास स्वरूपे देखून येते आबला तन्मय झाली ते त्याला पूजा करून स्वहस्ते त्यास बैसविले रत्नवचकी तो पृथ्वी मोलाच्या हस्तकी कंकणी त्याच्या देखून या देखता गेली तन्मय होणी म्हणी स्वर्गीचे वस्तू वाटे विश्वकर्म्यांनी निर्मिली मानवी कर्तृत्व हे नव्हे. स्वतःगार ती धरिले काढून याच्या हस्तकी घातले कंकण. मी हे बत्तीस लक्षण पद्धती तीन दिवस संपूर्ण दाशी तुमचे झाले मी तयाशी ते मानले सेवेची त्याची देखून या ते वेळी.
तुला पाणी तर काही नाही भैया. जमतो कुठं सायरा राहिले का?
तयाशी पृथ्वीचे मोल येते कंकण मी बत्तीस लक्षण पद्धत तीन दिवस संपूर्ण दासी तुमची झाले मी. तयाशी ते मानले सेवेशी त्याने दिव्यलिंग काढिले सूर्यप्रभेहुनी आगळी ते जवळ नेले नवजात लिंग देखुनिया ते वेळी महानंद तन्मय झाली जय चंद्रमौळी.
मला काय माहिती असं माझ माझं
म्हणून या वंदी लिंगले म्हणे या लिंगाच्या प्रभेहुनी कोटी कंकणे टाकाय ओवाळून सौदागर म्हणे महानंदी लिंग लिंग ठेवी जतन ते म्हणे या लिंगापाशी माझा प्राण भंगले गेले दग्ध होऊन या तरी मी अग्निप्रवेश करीन महाकठीण व्रत माझे येरीन आवश्यक म्हणून या ठेविले नृत्यकार येऊनी.
किती विचार करतो म्हणायचं आपण काय काय घेतलं, काय काय दिलं, मोटरी घातलं म्हणून भाजला पांढरा मोटरी घातलं
मग दोघी कर शयन रत्नखचित मंच कितीचे केसे आहे सर्वदेही पाहावी सदा शिवभक्त तारावया अभिमान कौतुक चित्र चरित्र दाखवया त्याच्या आज्ञे करून या नृत्यशाळेस लागला अग्नजन धावू लागले.
बापा पन्नास गेली हा त्याला म्हणलं एवढं मोठं झाड म्हणे पोटे दुकान राहिलं आलं.
चौकडून या एकाची ताक झाली तीस सावधान करी मदन नारी मग्नी अग्नी लागला उठल क्रिये उठली गाबरी तव वातात्म चेतला तयाशा माझी उडी घालून या कंठपाशाचे त्याचे काढून या कुरकड मरकट तिथले सोडणे गेले वळ पळून या वनाप्रती नृत्यशाळा भस्म झाली. समग्र शांत झाला सप्तकर यावर पुसे सौदागर महानंदे प्रतिवेदला. माझे दिव्यलिंग आहे की जतन महानंदे गाभरी एकूण या वक्षस्थळ घेत बडवून या म्हणे दिव्यलिंग दग्ध झाले. सौदागर बोलले वचन नेमाचा आधी दुसरा दिन मी आपुला देतो प्राणलिंगाकारणी. तुझ या मंग चित्रे चरण चेतविले आकाशपंथे जाती ज्वाला. सौदागर सिद्ध झाला समीप आला कुंडाची हाती घालावी उभा रंग जो भक्तजन भंग उडी घातली या सवेची ओम नम शिवाय म्हणून या. सर्व या अश्वशाला गजशाला संपूर्ण सर्व सहित गृहदान महानंदी स्नान करून या भस्म अंगी चर्चिले रुद्राक्ष सर्वांगी लेऊन या उदया हृदय चिंतिले शिवध्यान हर हर म्हणून शिव म्हणून या उडी निशंक घातली या सूर्यबिंब निंगे उदया चळी तैसा प्रगट कंपाळमुळी दशभुजा पंचवदना सूर्यबिंब निंगे उदया तैसे प्रगटला कंपाळमुळी दशभुजा पंचवदना चंद्रमुळी संकटी बाळी भक्तांची माता जटांचा भार तृप्ते वैश्वनर सिरी जुळजळवाय भयंकर महाचंद्रकळा सिरी निळकंठ गंधर्वा भस्म चर्चिले शरीर गज चर्म पांघरुणी नेसाविले व्याघ्रांबर गळा मनुष्य मुंडांचे हार सवेष्टी पणीवर दृश्यपूजा रवी वरचेवर वरचेवर कंदुक जेली जाती सदा हा पूजा पसरून अकस्मात महानंदे वरचेवर कंदुक जेल जेलून या धरी हृदया कंपाळ परमात्मा म्हणे.
बघ्या काय बघती बघती काय बरी तू पाठ कुठे वा तुझी पाठ कुठे पाठ हा काय बरी पाठ कुठे पाठ अरे पाठ दिसून येणार ना मला कुठे मग कुठे तुला सांग बरं ये बरं.
औरंगाबादला नेली तू पाठ. पसरून अकस्मात महानंदी झेलून या धरी हृदया कमळे परमात्मा म्हणे झालो मी सुप्रसन्न महानंदी मांग वरदान ती म्हणे नगर उत्तर विमानी बेसविली दयाळा माता बंधू समवेत महानंदा विमान बेसविले दिव्य रूप पाहुनिया तरित. भक्ती पप्पाला पाणी टाकून दे एकदा.
नगर समवेत चालविती पावले सकळ शिवपदी जेथे नाही आधी व्याधी.